पडलेली स्वप्ने खरी होत असती तर किती मज्जा आली असती. पण कधी कधी भीतीसुद्धा वाटते, कारण काही स्वप्ने ही खूप भीतीदायकसुद्धा असतात. एकदा मलासुद्धा असेच एक स्वप्न पडले होते. स्वप्न एवढे भयानक होते की मला आजही आठवले की अंगावर काटा येतो. ती एक हिवाळ्यातील थंडीची संध्याकाळ होती आणि आम्ही सगळे आमच्या बैठकीच्या खोलीत बसून आराम करत होतो. मी बागेकडे लक्ष असलेल्या एका मोठ्या सोफ्यावर बसलो. आम्हाला माझा मोठा भाऊ आदिवासी लोक कसे असतात आणि कसे राहतात याबद्दल काही गोष्टी सांगत होता. आम्ही एक ते दोन तास ऐकून नंतर झोपी जाण्याचा विचार केला. माझ्या झोपण्याच्या खोलीत आलो आणि पंधरा वीस मिनिटांनी मला झोप लागली. झोपेत मी आफ्रिकेतील आदिवासी लोकांच्या वसाहतीमध्ये चुकून पोहोचलो होतो. अचानक मी बाहेर पाहिले तर मला बागेत काहीतरी हलताना दिसले. फुले मोठी दिसत होती आणि मी आश्चर्याने पाहत राहिलो. तेव्हा ते माझ्याकडे पाहून हसत होते. मी जवळ जाऊन पाहिले तर मला दिसले की ते आफ्रिकन जमातीचे काही लोक होते, ज्यांनी आपले चेहरे वेगवेगळ्या रंगांनी रंगवले होते. तिथे सुमारे दहा ते वीस आदिवासी उभे होते आणि ते मला पकडू लागले. माझा जीव धोक्यात आहे हे पाहताच मी इकडे तिकडे धावू लागलो. दहा मिनिटे इकडे तिकडे पळून दमलो आणि पळता पळता एका मोठ्या खड्ड्यात पडलो. हा खड्डा आदिवासी लोकांनी माझ्यासारख्या लोकांना पकडण्यासाठीच बनवला होता. त्यांनी मला जाळे टाकून पकडले आणि बाहेर आणले. आफ्रिकन जमातींबद्दल मी अनेक गोष्टी ऐकल्या होत्या. त्यांच्या वेशभूषेवरून मला ते काकवी जमातीचे वाटत होते. त्यांनी मला पकडून त्यांच्या राहण्याच्या दिशेने घेऊन जाण्यास सुरुवात केली. संपूर्ण दाट जंगल होते. अधूनमधून मला जंगली प्राणीसुद्धा दिसत होते. काही आदिवासी माझ्याकडे पाहून हसत होते. मला असे वाटले की हे माझा सत्कार करतील. काही वेळातच आम्ही त्याच्या मुख्य ठिकाणी पोहोचलो. ही त्यांच्या राजाची राहण्याची जागा होती. इतर झोपड्यांप्रमाणे बांबू आणि मातीपासून बनवलेले असले तरी ही झोपडी खूपच मोठी आणि अधिक तपशिलावर रंगवलेली होती. त्यांच्या प्रमुखाचे दोन सैनिक बाहेर उभे होते. त्यांचा प्रमुख बाहेर आला. त्याने चमकदार आणि मोठा लांब गाऊन घातलेला होता आणि त्याने वेगवेगळ्या पंखांचा मुकुट घातला होता. त्यांचा उत्सव सुरू झाला आणि त्यांचे सर्व सहकारी नाचू लागले. थोड्या वेळाने त्यांनी आपले नाचगाणे बंद केले. त्यांच्यापैकी काहींनी मला पकडले आणि उकळत्या गरम पाण्याच्या मोठ्या भांड्याकडे ओढले. मी सुटका होण्यासाठी धडपडत होतो, पण त्यापैकी एकाने मला घट्ट पकडले. तीन जणांनी मला पकडले आणि पाण्याच्या भांड्यात टाकण्यासाठी मला उचलले. तेवढ्यात मला जाग आली. मी माझे डोळे उघडले, जे मी भीतीने घट्ट बंद केले. मी डोळे उघडून पाहिले तर मला आई आठवत होती. मला खूप घाम आला होता. तेव्हा मला समजले की हे स्वप्न होते. मी खूप घाबरून गेलो होतो, पण आता मला समजले की हे फक्त एक स्वप्न होते.
धन्यवाद.